नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहूया घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय करा. तर कोणते आहेत ते उपाय ते जाणून घेण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक करून शेअर अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर नंबर एक, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. नंबर दुसरं असं की लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठामध्ये थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना अवश्य खाऊ घालावे. नंबर तीन, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. नंबर चार, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्त समय झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. नंबर पाच, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर सहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर नंबर सात, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नका, कारण त्यावर आपली पावले पडणं योग्य नाही. नंबर आठ, घरामध्ये जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ करून स्वच्छ भरून घेऊन पाण्यामध्ये टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूपच जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येणार येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नऊ, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. नंबर दहा, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायींपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर अकरा, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. नंबर बारा, बंद घड्याळ घरामध्ये लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. नंबर तेरा, लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडी हळद टाकून आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर जाते.
नंबर चौदा, घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर पंधरा, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. नंबर सोळा, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. नंबर सतरा, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर दाखवून नैवेद्य दाखवावा. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. नंबर अठरा, महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावे. नंबर एकोणावीस, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमितपणे पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र आता श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. नंबर वीस, आपल्या देवघरामध्ये आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. नंबर एकवीस, या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. नंबर बावीस, ज्या घरामध्ये धान्याचा मान ठेवला जातो म्हणजेच ते केरामध्ये टाकून दिले जात नाही, पाहुण्यांचा उचित स उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. नंबर तेवीस, जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या समयी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. नंबर चोवीस, आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणामध्ये, शंखामध्ये, कमळामध्ये आणि पांढऱ्या वस्त्रामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. नंबर पंचवीस, ज्या घरांमध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास म्हणजेच गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते.
नंबर सव्वीस. श्रीलक्ष्मीची आठ रूपे. लक्ष्मीची आठ रूपे असल्याचे सांगितले जाते. ही आठ रूपे पुढीलप्रमाणे आहेत. पहिले म्हणजे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, तिसरं म्हणजे धैर्य धैर्यलक्ष्मी, चौथी शौर्यलक्ष्मी, पाचवी कीर्तिलक्ष्मी, सहावी विजयलक्ष्मी, सातवी विद्यालक्ष्मी, आठवी राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमा मंत्र जपावा. दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. व्यापारामध्ये सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबांना द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास नेण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायामध्ये उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायामध्ये उन्नती होते. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा. त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं नली श्री लिमी मम गृहे धनपुरये चिन्नाई दुरये दुरये स्वाहा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. लक्ष्मी केरसुनी यांचा संबंध लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्र वचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दरिद्रतेचा प्रतीक आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुख शांतीही त्या घरामध्ये वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी <clears throat> नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर अकरा.
अरे वा, काय आणलं ते?
केरसुनी व झाडू यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कोणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कोणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुणी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू वा जाळू नये. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या शुभ मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पैसा, धन सर्वांनाच हवा आहे.
काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणती गोष्ट कुठे ठेवावी हे सांगणारे काही उपयुक्त टिप्स. पहिली म्हणजे पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. नंबर दोन, कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोनात असावे. Kitchen main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोनातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच असावे. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. फरशी काळी देखील नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. काही चुकलं असेल तर माफ करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.